नमस्कार शेतकरी बांधवांनो, khandesh T V nine चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तुम्हाला आपण आज चार मार्च रोजीचा धुळेचा बैल बाजार दाखवतोय, तर व्हिडिओ पूर्ण बघा. अं, माझ्या पाठीमागे मित्रांनो बाजार भरलेला आहे. बाजार एकच नंबर असा भरलेला आहे मित्रांनो, फुल असा बाजार भरलेला आहे आणि आता येणारे जे बाजार आहे असेच बाजार भरतील. तर व्हिडिओ पूर्ण बघा. तालुका जिल्हा धुळे, दर मंगळवारी या बाजार भरतो. या बाजारामध्ये तुम्हाला पस्तीस चाळीस हजारापासून ज्या छोट्या जोड्या असतात ते एक लाख रुपये किमतीच्या इथं जोड्या वगैरे इथं पण आलेले असतात. तर चला मग आपण तुम्हाला पूर्ण बाजार वगैरे दाखवतो, काही कमी किमतीच्या, काही मीडियम रेंजच्या, सर्व तुम्हाला आपण जोड्या वगैरे दाखवणार आहोत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर अं, मित्रांनो बघा, बाजार वगैरे बघू शकता तुम्ही. आता इथून बाजाराला सुरुवात आहे. इकडं काही व्यापाऱ्याच्या अं, जोड्या वगैरे आहेत. हे बघा, एक खिलारी जोड्या पण असतात इथं दावणीच्या. अं, इकडं पण आहेत मित्रांनो. हे बघा, आपला डांगोरण्याचे व्यापारीत मित्रांनो, की कोणाला हे परवडेल अशा जोड्या आणत असतात ते, कात्रीच्या जोड्या असतात. नमस्कार हो दादा, कशी दा दाताला ही जोड वगैरे?
नमस्कार. करता ते सौदा ते.
एक करदाती, एक सहा दाती का? चालू आहे कामाला?
हो, चालेल कामाला.
तर बघा मित्रांनो, बैलगाडी वक्करची त्यांच्याकडून गॅरंटी राहील. नेहमी धुळे बाजाराला जोडे आणत असतात. की त्या बाजाराची खरेदी असते. अगोदर त्यांच्या शेतामध्ये ते जुपतात मित्रांनो, आकलून बघतात, मग इथं बाजाराला आणतात. कोणाचाही फसवणूक नको व्हायला पाहिजे, त्यासाठी ते अगोदर ते स्वतः चेक करतात. हे बघा, काय किंमत वगैरे या जोडीची?
बावन्न हजार सांगायचे.
सांगायला बावन्न हजार रुपये, व्यवहारात कमी जास्त होईल.
हा, होऊन जाईल.
बरोबर. तर बघा मित्रांनो, सांगायची किंमत आहे बावन्न हजार रुपये, अं, व्यवहारात शंभर टक्के होईल. जर आपल्या चॅनलतर्फे जोडी घेतली तर माझं नाव सांगा मित्रांनो तुम्ही त्यांना, शंभर टक्के तुमचा व्यवहार होणार आहे. बरोबर. डांगोरे गावाचे व्यापारी आहेत. हो, काय किंमत वगैरे?
साठ.
साठ हजार रुपये. कुठले आहे तुम्ही?
हौदा.
हो, आहे का? दाताला कसा आहे हा?
दाताला सात.
सहा दाती. चालू आहे का
हा, गाड्याला चालू आहे.
आपलं? फक्त गाड्याला चालू आहे, सकडीचा आहे का स्पेशल?
छकडीचा आहे.
बरं. तर बघा मित्रांनो, स्पेशल सकडीचा आहे. साठ हजार रुपये सांगायची किंमत आहे. एकच नंबर आहे मित्रांनो, गोरा बघू शकता तुम्ही. काय नाव हो आपलं?
भूषण.
नंबर आहे का मोबाईल नंबर? बोला बरं.
ब्याण्णव झिरो नऊ पंचवीस चौसष्ट झिरो नऊ.
कोणी मागितलं का आप- आता मागितलं का बाजारमध्ये?
मागू चाळीस पंचेचाळीस पर्यंत मागू.
किती किती मागत आहे? चाळीस पंचेचाळीसला मागत आहे का? बरोबर. कितीपर्यंत अपेक्षा आहे आपली?
हा, पन्नासची.
पन्नासपर्यंत अपेक्षा आहे का? चालेल भाऊ. तर मित्रांनो गोरा बघा तुम्ही, सकडीचा आहे स्पेशल. जर कोणाला खरेदी करायचा असेल संपर्क करा. अवधानचे राहणार आहेत. तर जोड्या बघा मित्रांनो तुम्ही.
आता एक सिंगल बैल याची पण तुम्हाला आपण एक किंमत विचारून सांगतो. दादा काय किंमत आहे याची? तीस हजार रुपये का? कोण गावचे आपण? अवधानचे का? तर बघा मित्रांनो, याची तीस हजार रुपये सांगायची किंमत आहे. अवधानचे शेतकरी आहेत. तर अशा किमतीच्या जोड्या वगैरे इथं बैल वगैरे आलेले असतात बघा. सांगायची किंमत आहे, व्यवहारात कमी जास्त होईल. आता इकडं पण तुम्हाला जोड्या वगैरे दाखवतो. आता ही जी दावण आहे मित्रांनो, समोर टिंगू शेटची दावण आहे. टिंगू शेटने आज खिल्लार कमी आणि गावरान माळवीमध्ये जास्त आणलेले बैल. हे बघा. नमस्ते हो शेठ, क्या माल चेंज कर डाला?
हा माल आहे, काय घर माल आहे.
ऐसा आहे का? बरोबर. तर मित्रांनो हे बघा, पुढे खिलारी पण आहे त्यांच्या दावणीला.
ऐ,
कशी आहे खिलारी दादाला?
ही जोडी सासरा दे.
हे सहा सहा दाती पंच्याण्णव सांगायचे.
हो, पंच्याण्णव सांगायचे भाऊ.
हे यांचे पंच्याऐंशी आणि हे
यांची पंच्याऐंशी. हे एकटा पस्तीसच आहे, सव्वे दवे.
हे सफेद पस्तीस आणि ही ही जोडी एकाहत्तरची का?
हा, पस्तीसच. ही जोडी एकाहत्तरची गावरान. हा हा, एक खरवणी पस्तीस.
बरोबर बरोबर. एक खरगोनी का? हा एकटा पस्तीसला.
हा, ही जोडी पंचावन्न हजारची.
हा ही जोडी, ही जोडीचे पंचावन्न हजारची जोडी.
ही पासष्ट हजारला आहे.
हे बासष्ट हजारला,
हा, करी दोन तीन हजार करी.
दोन तीन हजार कमी जास्त होईल.
हे सव्वीस हजारचं आहे.
हा सव्वीस हजारला आहे.
ही बी पंच्याहत्तरची.
हे पंच्याहत्तरचे. तर बघा मित्रांनो, टिंगू शेटच्या धावणीला नेहमी पंधरा ते वीस बैल अवेलेबल असतात. आता बैल वगैरे बघून घ्या तुम्ही. खिलारी पण आहे त्यांच्याकडे सहा सात दाती आणि हे पण आहे माळवी गावरांमध्ये पण आहेत बाकीची. जर तुम्हाला जोड्या खरेदी करायचं असेल तर आपण टिंगू शेटचा नंबर दिलेला आहे व्हिडिओमध्ये, तर संपर्क करायला विसरू नका तुम्ही. या जोड्या बघा. आता इकडं पण काही एक जोड आहे मित्रांनो, तिची तुम्हाला किंमत वगैरे सांगतो. हो भैया, काय किंमत आहे या जोडीची?
याची बत्तीस.
याचे बत्तीस हजार रुपये सिंगलचे. आणि याचे तो नाही का आहे तुमचा आहे का बत्तीस?
तो आमचा नाही, पस्तीस.
आणि याचे पस्तीस आहे का? बरं. तर बघा मित्रांनो, याचे पस्तीस हजार रुपये. अशा किमती वगैरे चालू आहे सध्या बाजारात. तर बाजार बघा मित्रांनो तुम्ही, फुल असा बाजार वगैरे भरलेला आहे. आता इकडे एक खिल्लार जोडी आहे, तिची तुम्हाला किंमत वगैरे सांगतो. भैया कशी आहे दादाला ही जोडी?
ह्यो दोन दात होतोय, तो आदत आहे.
हा इकडचा दोन दात होतोय का आणि इकडचा आदंत आहे का? चालू आहे का बैलगाडीला?
गाड्याला चालू आहे खाली.
गाड्याला चालू आहे का? बरोबर बरोबर. तर मित्रांनो बघा, खाली गाड्याला चालू आहे जोडी. जोड बघा तुम्ही आता. एक दोन दाती, एक आदंत आहे. काय किंमत आहे या जोडीची?
सांगायचे एकाहत्तर आहे.
सांगायला एकाहत्तर हजार रुपये. पारोड्याचे का तुम्ही?
बारोडा.
पारोड्याचे का? बरं.
नंबर बोला बरं तुमचा.
आठशे वीस आठशे चौवेचाळीस अकरा छप्पन.
चालेल बरं. तर बघा मित्रांनो, किंमत वगैरे सांगितलेली. हलका गाड्याला चालू आहे जोडी, एक दोन दात करतोय, हा एक अदंत इकडचा. तर बघा मित्रांनो, <clears throat> बाजार पूर्ण दाबून असा बाजार भरलेला आहे. आता पुढचे जे येणारे बाजार आहे असेच बाजार भरतील. हे बघा फायर. आता बिलाडीकडचे व्यापारी आहेत मित्रांनो. तर बघा मित्रांनो, हे बिलाडीची आहेत, यांची तुम्हाला जोडीची किंमत वगैरे सांगतो. किती किंमत आहे भैया जोडीची?
एक जोडी पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस हजार रुपये आहे का? तर बघा मित्रांनो, पंचेचाळीस हजार रुपये जोडीची किंमत आहे. गावरानमध्ये जोड बघा, बिलाडची आहे मित्रांनो, व्यापार आहे, नेहमी त्यांच्याकडं अशा कमी किमतीच्या जोड्या आणलेल्या असतात. तर भैया आपला नंबर बोला.
सत्याहत्तर सत्तर एकोणनव्वद बावन्न सत्तर.
चालेल. आता इकडं पण बाजार बघा मित्रांनो तुम्ही, फुल असा बाजार भरलेला आहे. आता इकडं जास्त करून आपलं दोंडाच्याकडचे व्यापारी आलेले असतात. आता एक जोड बघा तुम्ही, व्यापारी आहेत दोंडाच्या साईडचे.
हा कोण दूर राहिलीस ना दादा, गावरानीत ना ते काय पार नाही मुंबई थोडी.
काय किंमत हो या जोडीची?
येस नाही, पंचावन्न हजार.
पंचावन्न सांगायला आहे का? पूर्ण आहे का दादाला?
पुरा सहा सहा आहे,
एक असा आहे का? असा आहे का?
सफेद सहा आहे.
हा सहा इकडचा हा पूर्ण झालेला आहे. तर बघा मित्रांनो, कामाला चालू राहतील, गॅरंटी राहील कामाची पूर्ण.
गॅरंटी पण कोई बस
नेहमी यांच्याकडे जोड्या आलेले असतात.
गरीबी बिलकुल पाय मध्ये मागा मागणी केला गेलो.
नंबर बोला तुमचा.
शहाण्णव तेवीस चोपन्न चोपन्न एकोणतीस.
व्यवहारात कमी जास्त होईल शंभर टक्के.
हो म्हणजे
चालेल. तर बघा, व्यवहारमध्ये कमी जास्त होणार आहे, सांगायची किंमत आहे ती, गॅरंटी राहील कामाची.
युट्यूब चॅनल टाक ना.
हा
हा, या सब टाक दे भाऊ, जास्ती जरा मेन माणसे.
मग हे बघा मित्रांनो, तुम्ही जोड्या वगैरे बघा तुम्ही, दोंडाच्या साईडचे व्यापारी आहेत. जोड्यांची क्वालिटी वगैरे बघा तुम्ही, नेहमी त्यांच्याकडे अशाच क्वालिटी जोड्या असतात.
काय किंमत आहे का काय जोडीची?
पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार. कुठले आहे?
दोन.
दोंडाईचा. हा सिंगल आहे का?
हा.
हे सिंगलची किती? त्याची एकवीस हजार, याची पंचावन्न हजार. गॅरंटी कामाची.
हो, गॅरंटी.
मोबाईल नंबर आहे का तुमच्याकडं? नव्याण्णव दोनशे चौतीस सत्याहत्तर आठशे चौदा. व्यापार आहे आपला. हे पण मोठे पण आपले आहे का? सिंगल सिंगल आहेत का ते पण? काय किंमत त्यांची? किंमत जोडीचे साठ. तर बघा मित्रांनो, मोठे बैल आहे, त्यांची जोडीचे साठ हजार रुपये, या जोडीचे पंचावन्न हजार रुपये. याचे एकवीस बोलले ना, याचे एकवीस आहे. व्यवहारात कमी जास्त होईल, कामाची गॅरंटी राहील. जोड्या चांगल्या आहेत, घेऊन घ्या. इकडं पण आहेत जोड्या वगैरे. हे बघा, या एवढ्या पट्ट्यामध्ये दोंडाच्याकडचे व्यापार व्यापारी आलेले असतात. हे बघा बाजार वगैरे. आता इथले जापी शिडाणाचे व्यापाऱ्यांचे जोडे आहे मित्रांनो इकडं. आता बाजार बघा, बाजार एकच नंबर असा फुल बासा बाजार भरलेला आहे. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ वगैरे आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आता आपण जे पुढचे बाजारचे व्हिडिओ टाकणार आहे त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाईल.